कोलकात्यात घडलेल्या घटनेनं संपूर्ण देश हादरला. सरकारी रुग्णालयातील निवासी महिला डॉक्टरवर बलात्कार करून हत्या केल्याची संतापजनक घटना कोलकात्यात घडली. या घटनेच्या निषेधार्थ बेळगावतील सर्व वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टर कालपासून कोणतेही नियमित काम करणार नसल्याचं स्पष्ट करून आज बुधवारी चन्नम्मा सर्कल येथे साखळी आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले.
Fellow resident in RG Kar Medical College, Kolkata. We want a swift justice to happen to the family and the victim's family and justice to be served. No tampering of the evidence should be done and the truth is to be served.
ये जो इंसिडेंट कोलकाता मेडिकल कॉलेज में हुआ है, वो भी मेरे ही डिपार्टमेंट से है एंड I feel बहुत ज़्यादा कि मतलब ये सिर्फ बंगाल की बात नहीं है, पूरे कंट्री में अभी रेसिडेंट डॉक्टर्स प्रोटेस्ट कर रहे हैं एंड belgaum में भी हम लोग इतने सारे doctors, residents, interns, UG students, UG और इंटर्न्स स्पेशली जो आगे जाके रेसिडेंट डॉक्टर्स बनने वाले हैं, वो सब आज इकट्ठे हुआ है इस कॉज के लिए. So we want justice and हम चाहते हैं कि गवर्नमेंट जल्दी से जल्दी इस चीज़ पे न्याय करे. Thank you.
कारण आतापर्यंत सगळ्यांना माहीत झालं असेल की जी निर्घृण घटना घडलेली आहे कोलकातामध्ये एका PG student बरोबर, त्यासाठी आम्ही प्रोटेस्ट करत आहोत. इथे हा प्रश्न उद्भवतो की किती सेफ आहेत महिला जेव्हा कामावर जातात, जेव्हा कुठल्या पण महिला वर्क प्लेसवर जातात, त्यांना काम करण्याची इच्छा असते, पण ह्या भीतीमुळे त्यांना काम करणे किती सहज आहे की आता दुर्लभ झालेलं आहे, हे सगळ्यांनी विचार करायला, जी घटना घडलेली आहे त्याच्यावरून हा प्रश्न पडतो की महिला ह्या खरंच ह्या आपल्या देशामध्ये सेफ आहेत. आपण उद्या स्वातंत्र्य दिन साजरा करतो आहोत, पण खरंच महिला स्वतंत्र आहेत हा प्रश्न उद्भवतो. कोलकाता मेडिकल कॉलेजमध्ये जी घटना घडलेली आहे त्याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. त्या अपराधाला जास्तीत जास्त आणि कठोर अशी शिक्षा लवकरात लवकर गती न्यायालयातर्फे व्हावी अशी इच्छा मी व्यक्त करते. आणि ज्या मुलीबरोबर ही घटना घडलेली आहे त्यांच्या फॅमिलीला मी सांत्वन माझं देऊ इच्छिते. ही घटना कुणाही बरोबर होऊ नये अशी मी देवाकडे प्रार्थना करते.
या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितावर कठोर कारवाई करण्याची यावेळी मागणी करण्यात आली.